नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? चला, आता देवपूजा आवरून घेतली. मस्त की पूजा केली. चटका बसला असता. पूजा केली. बघू शकता, आजचा घटाची वाढ एवढी आहे, मस्तपैकी वाढ आहे. असं आहे. आणि आज करायचं आहे मस्तपैकी फरसबी आणि फरसबी सुकी भाजी करणार आहे आणि वांग्याचं रस्सा करणार आहे. दूध घेतले, दूध गरम करायचं आहे अजून. आणि महत्त्वाचं, रात्रीपासून पाऊस पडतोय ना, दमच नाही आहे. बघू शकता, एवढं वातावरण ते झालंय टाईट, म्हणजे तब्येती बिघडल्या सगळ्यांच्या अशा, म्हणजे एवढं गार वारे, एवढं पाणी साठलंय म्हणजे इथं बघू शकता. आणि कंटिन्यू चालू आहे रात्रीपासून, म्हणजे कालपासून पाऊस पाऊस चालू आहे. इथं आहे आमची गाडी, मस्त पावसात भिजते. खूप पाऊस आहे आणि बघू शकता वारं पण आहे, गार वारं, पाऊस. आता जरा थोडंसं ते वाटतं, नाही तर अंधार अंधारच होता 9 वाजले तरी. असं पूर्ण आभाळ भरून आलंय. असं पाणी साठले अक्षरशः. पडतोय पाऊस कसा पडतोयच म्हणजे. पुढच्या ह्याच्यात दाखवते. आता ओव्हन बांधून ठेवायला लागत नाही म्हटलं, कशाला ठेवायचं. हे बघा इकडं कसं आहे. पाऊस पडतोय जोरात नुसतं, काही दमच नाही. आहे 2-4 दिवस आहे म्हटल्यात पाऊस, बघू. चला, इसी बात पे अजून चहा प्यायचा आहे, चहा करायचा आहे म्हणजे आता पाऊसच पाऊस.